देवाशी बोलायचं असेल तर आवाजाची नाही, मौनाची गरज असते. कारण देवाचा आवाज शब्दांमध्ये नसतो, तो शांततेत घुमतो. पण आजच्या गोंगाटात आपण त्या शांततेचा सूर हरवून बसलो आहोत. मौन म्हणजे फक्त बोलणं थांबवणं नव्हे, तर विचारांपासून विश्रांती घेणं. जेव्हा मनातील आवाज शांत होतात तेव्हा अंतर्मनातून देवाचं अस्तित्व जाणवतं. त्या क्षणी आपण काही ऐकत नाही, पण सगळं ऐकू येतं. शांततेत बसल्यावर सुरुवातीला अस्वस्थता जाणवते, पण हळूहळू तीच अस्वस्थता स्थिरतेत बदलते. आणि जिथे स्थिरता आहे तिथे देव आहे. कारण देवाला आपण बोलून नाही तर अनुभवून समजतो. मौन आपल्याला स्वतःशी जोडतं. आपल्या राग, त्रास, भीती यांचा आवाज कमी होतो आणि अंतर्मनातील प्रकाश उजळतो. आणि हाच प्रकाश म्हणजे अध्यात्माचा आरंभ. जगाच्या आवाजापेक्षा अंतर्मनाचं मौन शक्तिशाली असतं, कारण त्या शांततेत आपण देवाला नाही तर स्वतःला सापडतो. जेव्हा आपण स्वतःला ओळखतो तेव्हा देवाचं अस्तित्व स्पष्ट होतं.